हॅलो, मी आज तुमच्यासोबत शेवग्याच्या शेंगांच्या दोन प्रकारच्या रेसिपीज शेअर करणार आहे. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेतल्या आणि एक चमचा मीठ टाकून एक शिट्टी लावून घेतली. सर्वप्रथम आपण सुकी शे शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवू. त्यासाठी मला कोथिंबीर आणि लसूण लागणार आहे. सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण, थोडंसं हिंग, हळद टाकून फोडणी दिली. शेंगदाणे मिक्सरला वाटून घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचं. फोडणी देऊन झाल्यावर शेंगदाण्याचा कूट तेलामध्ये टाकून चांगलं फ्राय करायचं. शेंगदाण्याचा कुटाचा लाल कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. ही शेवग्यांची शे शेवग्याच्या शेंगाची भाजी आपल्याला सुकी बनवायची आहे. एकदम सोपी आणि पटकन होणारी रेसिपी ही. यामध्ये मी थोडासा हिंग टाकला, अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर, एक चमचा आपलं घरचं लाल तिखट टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची. फोडणीमध्ये जर आपण कोथिंबीर टाकली ना तर त्या भाजीचा कलरच असा वेगळाच येतो, छान दिसते ती भाजी. आता मी यामध्ये उकडलेल्या शेंगा टाकून दिल्या आहे. शेंगा आपल्याला जास्त उकडवून नाही घ्यायच्या आहे, थोड्याशा एक शिट्टी, फक्त एक शिट्टी करून घ्यायची. आता हे चांगलं मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगा ज्यावेळेस आपण कुकरमध्ये उकडून घेतल्या त्यावेळेस काही पाणी उरलेलं आहे, तर ते शेवग्याच्या शेंगांचं पाणी खूप पिण्यासाठी पौष्टिक असतं. आता मी या पाण्याचा वापर शेवग्याच्या शेंगांपासून जे पिठलं बनवणार आहे ना त्यामध्ये यूज करणार आहे. मी यामध्ये एक चमचा मीठ ॲड केलं. मीठ टाकताना हे लक्षात घ्यायचं का आपण शेंगा कुकरमध्ये लावल्या होत्या त्यावेळेस पण मी थोडंसं शिजायला मीठ टाकलं होतं, त्यामुळे भाजीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपण दुसरी रेसिपी चालू करू. बेसन पीठ घेतलं आहे मी एक वाटी, त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं मिश्रण पातळ करून घ्यायचं. आता हे जे शेंगांचं पाणी आहे तेही मी बेसन पिठामध्ये ओतून देणार आहे. याच्याने त्या पिठल्याला चव अजून छान येते. कढईमध्ये जिरे मोहरीची फोडणी दिल्यावर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद ॲड करायची, हिंग टाकायचा.
तुम्ही बारीक चिरलेला कांदाही टाकू शकता यामध्ये, पण आम्ही स्किप केला. लसूण छान परतला की त्यामध्ये आपल्याला थोडीशी या फोडणीमध्ये कोथिंबीरही ॲड करायची आहे. कोथिंबीरीमुळं फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे पिठल्याला जो येल्लो कलर येतो ना तो खूप छान दिसतो. बेसन पिठामध्ये पाणी टाकताना त्याच्या गो गोठोळ्या ज्या असतात त्या पूर्ण फोडून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला पुढे असं पिठलं शिजताना आहे ना गोठोळ्या दिसत नाही. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड केली मी. लाल तिखट किंवा हिरवी मिरची या दोघांपैकी आपण काही टाकू शकतो. तर मी लाल तिखट टाकलं. यामध्ये बेसन पीठ ॲड केलं. हे आपल्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर याची गठोळी होऊ शकते. चार ते पाच पिठलं चांगलं हलवून घेत राहायचं. जसं जसं हे घट्ट होईल तसं तसं आपल्याला पाणी पाणी ॲड करायचं आहे. हे बघा किती सुंदर कलर आला होता फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे. या दोन्ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून बघा, आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे तीन ते चार मिनटं पिठलं आपल्याला हलवत राहायचं आहे. आता मी यामध्ये दीड चमचा मीठ ॲड केलेलं आहे. हे बघा आपलं पिठलं चांगलं शिजलं आहे. आता मी त्यामध्ये शेंगा टाकून देणार आहे. शेंगा टाकल्यावर जास्त हलवायचं नाही, नाहीतर मग त्या शेंगा शेंगांचे तुकडा पडू शकतो किंवा ते वेगवेगळं होऊ शकतं. शेंगा अशी सलग राहण्यासाठी थोडंसं हलवायचं. परत तीन ते चार मिनटं याला शिजून द्यायचं पिठल्यामध्ये. अधूनमधून हलवत राहायचं. चला तर मग रेडी झाला आपलं शेंग्यातलं पिठलं आणि शेवग्याच्या शेंगातली सुकी भाजी. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट करून सांगा. शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for.